विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण चौथे विद्युतधारेचे परिणाम या प्रकरणाच्या अभ्यासाला आजपासून सुरुवात करणार आहोत. यामध्ये आपण विद्युत परिपथामध्ये ऊर्जेचे स्थानांतरण, विद्युतधारेचे औष्णिक परिणाम आणि विद्युतधारेचे चुंबकीय परिणाम याविषयी अभ्यास करणार आहोत. इथे आता आपल्याला प्रश्न विचारले आहेत थोड्या आठवामध्ये की पदार्थ विद्युत सुवाहक आहे की दुर्वाहक आहे हे आपण कशाच्या आधारे ठरवतो? तर ज्या पदार्थातून विद्युत वहन होते त्या पदार्थाला आपण विद्युत सुवाहक असे म्हणतो, म्हणजे चांदी, ॲल्युमिनियम, तांबे. आणि ज्या पदार्थातून विद्युत वहन होत नाही त्या पदार्थाला विद्युत दुर्वाहक म्हणतात, म्हणजे लाकूड आणि रबर. तर आता विद्युत प्रवाहातील मुक्त इलेक्ट्रॉन इतस्ततः फिरत असतात. वाहकातून वाहत असताना त्यांच्या मार्गांमध्ये आलेल्या वाहकाच्या अणूंवरती आदळतात. अशा प्रकारच्या आघातांमुळे इलेक्ट्रॉनच्या गतीला अडथळा येतो व विद्युतधारेस विरोध होतो. या विरोधालाच वाहकाचा रोध असे म्हणतात. अशी पदार्थाची रोधकता खूप कमी असल्यास त्या पदार्थाला विद्युत सुवाहक म्हणतात. उदाहरणार्थ तांबे, चांदी, ॲल्युमिनियम या पदार्थांची रोधकता खूप खूप कमी आहे, म्हणून त्यातून विद्युत वहन होते आणि त्या पदार्थांना विद्युत सुवाहक म्हणतात. आणि तसेच पदार्थाची रोधकता खूप जास्त असल्यास त्या पदार्थाला विद्युत दुर्वाहक म्हणतात. उदाहरणार्थ लाकूड, रबर, काच या पदार्थातून विद्युत वहन होत नाही म्हणून त्यांना विद्युत दुर्वाहक असे म्हणतात. आता इथे पुढचा प्रश्न आहे, लोखंड हे विद्युत सुवाहक आहे, परंतु खाली पडलेल्या लोखंडाचा तुकडा हाताने उचलताना आपल्याला विजेचा झटका लागत नाही. तर त्याचं कारण असं आहे की तुकड्यातून त्यावेळेला काय असतं, विद्युत धारेचं वहन होत नसतं. त्यामुळे आपण जर खाली पडलेला लोखंडाचा तुकडा हाताने उचलला तर आपल्याला त्याचा विजेचा झटका लागत नाही. तर आता हे दोन्ही प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला दाखवते. आता इथे त्यांनी निरीक्षण करा व चर्चा करा असं सांगितलेलं आहे. तर खालील चित्रांमध्ये तुम्हाला काय दिसते, विद्युतधारेचे कोणकोणते परिणाम तुम्हाला आढळतात? तर आता इथे तीन चित्र आहेत बघा, अ, ब आणि क. यामध्ये सगळे एक लॅम्प दिसतोय मोठा, एक छोटा लॅम्प आहे, TV आहे. एक आहे ब चित्र, त्यामध्ये पंखा फिरताना दिसतोय आणि क चित्र आहे तिथे बेल वाजताना दिसतीये.
तर यामध्ये आता इथे काय आहे, तर आकृती अ आणि ब मध्ये आपल्याला विजेवर चालणारी विद्युत उपकरणे म्हणजे TV, विजेचा दिवा, हीटर, विद्युत पंखा इत्यादी दिसत आहे. तर क मध्ये आपल्याला विद्युत घंटेचे पूर्ण उपकरण दाखवले आहे. तर विद्युत घंटा ही काय आहे, तर ती औष्णिक परिणाम, चुंबकीय परिणाम, विद्युत ऊर्जेचे यांत्रिक ऊर्जेत रूपांतर आणि त्या यांत्रिक ऊर्जेचे ध्वनीमध्ये रूपांतर होऊन कार्य करते. तसेच विद्युतधारेमुळे प्रकाश निर्माण होऊन विद्युत दिवे प्रकाश निर्माण करतात. हे आपल्याला ह्या चित्रावरनं समजून येत आहे. तर आता इथे त्यांनी आपल्याला विद्युत परिपथामध्ये ऊर्जेचे स्थानांतरण ही कृती करायला सांगितलेली आहे. त्यासाठी त्यांनी आपल्याला साहित्य सांगितले, जोडणीच्या तारा, विद्युत घट, विद्युत रोध, व्होल्टमीटर, ॲमीटर, प्लगकळ इत्यादी. तर ही जी आकृती आहे आता पुढच्या पानावरती 4.2, यामध्ये काय दाखवले आहे, त्यामध्ये ज्याप्रमाणे आपल्याला दाखवले त्या योग्य त्या मूल्यांचे घटक घेऊन परिपथ जोडा, परिपथातील विद्युतधारा मोजा आणि विद्युत रोधाच्या दोन टोकातील विभवांतर मोजा. ए येथील विभव बी येथील विभवापेक्षा जास्त आहे, कारण ए हा बिंदू विद्युत घटाच्या धन टोकाला तर बी हा बिंदू विद्युत घटाच्या ऋण टोकाला जोडलेला आहे. इथे बघा, आता ही विद्युत परिपथ त्यांनी आपल्याला दाखवलं आहे. तर इथे काय सांगितलं की जर क्यू इतका विद्युत प्रभार ए पासून बी कडे गेला तर या विद्युत प्रभारावर ए पासून बी पर्यंत जाताना VAB Q इतके कार्य झाले. हे कार्य करायला ऊर्जा कुठून आली? ऊर्जेचा स्रोत तर घट आहे. घटाने ही ऊर्जा विद्युत प्रभारामार्फत विद्युत रोधाला दिली, जेथे कार्य VAB Q घडले. क्यू हा विद्युत प्रभार टी या वेळेमध्ये ए पासून बी कडे गेला, म्हणजेच हे कार्य जर टी या वेळेत घडले असेल तर त्या वेळेत VAB Q इतकी ऊर्जा विद्युत रोधाला दिली गेली. या विद्युत ऊर्जेचे काय होते? ही ऊर्जा विद्युत रोधाला मिळते व तिचे रूपांतर उष्णता ऊर्जेत होते व विद्युत रोधाचे तापमान वाढते, असं आपल्याला इथे समजतंय. आता इथे त्यांनी आपल्याला जरा डोके चालवामध्ये एक प्रश्न विचारला आहे की विद्युत रोधाचे जागी परिपथामध्ये जर विद्युत चलित्र असेल तर घटाने दिलेली ऊर्जा कोणत्या रूपात बदललेली दिसून येईल?
तर घटाने दिलेली जी ऊर्जा आहे ती विद्युत जलचित्रातील तांब्याच्या कुंडलाच्या गतिज ऊर्जेत बदललेली आपल्याला दिसून येईल. इथे विद्युत शक्ती पी बरोबर आपल्याला काढायची आहे. तर ऊर्जा छेद लागलेला वेळ बरोबर VAB Q छेद टी बरोबर VAB I, कारण क्यू छेद टी बरोबर आय. हे समीकरण नंबर 1. आता ऊर्जा स्रोताने म्हणजे घटाने टी या वेळेत पी गुणिले टी इतकी ऊर्जा विद्युत रोधाला दिली. जर परिपथातून आय इतकी विद्युतधारा सतत वाहत असेल तर टी या वेळेत विद्युत रोधात एच बरोबर पी गुणिले टी बरोबर VAB गुणिले आय गुणिले टी इतकी उष्णता निर्माण होईल. हे समीकरण 2. आता ओहमच्या नियमानुसार VAB बरोबर आय गुणिले आर, समीकरण नंबर 3. म्हणून मग आता एच बरोबर व्ही वर्ग AB गुणिले टी छेद आर बरोबर समीकरण 4. तसेच एच बरोबर आय गुणिले I गुणिले आर गुणिले टी बरोबर आयचा वर्ग गुणिले आर गुणिले टी, हे समीकरण नंबर 5. एच बरोबर आयचा वर्ग गुणिले आर गुणिले टी याला जूलचा उष्णता विषयक नियम असे म्हणतात. विद्युत शक्तीचे एकक समीकरण 1 नुसार, म्हणजे वरती आपण हे समीकरण 1 बघितलेलं आहे इथे, त्यानुसार पी बरोबर VB गुणिले आय बरोबर व्होल्ट गुणिले ॲम्पियर, हे आहे समीकरण 6. मग आता 1 व्होल्ट बरोबर गुणिले 1 ॲम्पियर बरोबर 1 छेद 1 जूल छेद 1 सी गुणिले 1 सी छेद 1 एस, समीकरण 7. 1 जूल छेद एस बरोबर डब्ल्यू म्हणजे वॅट बरोबर समीकरण नंबर 1. त्यामुळे विद्युत शक्तीचे एकक हे 1 वॅट हे आहे.